ताकद आपण त्यांना दाखवतो. आता तुमच्यामध्ये का पहिलं ताकद नव्हती का? चौघामध्ये सुद्धा ताकद तेवढीच होती, पण ती ताकद काय झाली होती? कारण प्रत्येकाच्या शरीरामध्ये ऍक्टिव्ह आणि डिॲक्टिव्ह पेशी असतात. तुमच्या शरीरामध्ये सुद्धा काही पेशी कशा असतात, मान टाकून पडलेल्या होत्या. पण आता तुम्ही तुळशीचं पाणी पिल्यामुळं तुमच्या शरीराला काय झालं? सगळ्यात, तुम्हीच सांगायचंय, सगळ्यात जास्त ऑक्सिजन देणारी वनस्पती कोणती आहे पृथ्वीतलावर? तुळस आहे. आणि माणसाला ऑक्सिजन, आपण एखाद्या वेळेस अन्नाशिवाय जिवंत राहू शकतो, पाण्याशिवाय जिवंत राहू शकतो, पण श्वासाशिवाय जिवंत राहू शकतो का? ऑक्सिजन शिवाय जिवंत राहू शकतो का? तसं ह्यांच्या शरीराला वेगळं काहीच झालं नाही. ह्यांच्या शरीरामध्ये ज्या मान टाकून पडलेल्या पेशी होत्या त्या पेशी ऍक्टिव्ह झाल्या आणि पेशी ऍक्टिव्ह झाल्यामुळं ह्यांच्या चौघाच्या शरीराला ऊर्जा आली आणि ऊर्जा आल्यामुळं काय झालं, ह्यांची सगळी ताकद त्या बोटामध्ये लागते. माणसाचं मन जर शांत असेल तर माणूस चांगल्या प्रकारे काम करू शकतो. तसं ह्यांची ताकद हे ऑक्सिजन मिळाल्यामुळं ह्यांची ताकद बोटामध्ये आली आणि आता काकाला सरळ आदर वर उचल, वर लागतील बरं का, सर सरळ आदर घेऊन जातात वर. आमचा अनुभव आहे की शंभर टक्के छत एवढं उचलतात, पण आता तुम्ही एक काम करायचं नाही, यांनी उचललेत म्हणून फक्त बोट काढू नका, बरोबर आहे? कारण तुम्ही खुशीमध्ये काय करतो माणूस, उचलले म्हणून हात काढून घेतो, काका पडणार नाही, त्यांची जबाबदारी आपली आहे. तर शेवटचं त्या ठिकाणी आपण आयुर्वेदाचा रिझल्ट जो आहे ते पाहायला पाहिजे ना. चला बसा तुम्ही, काका सर हात ठेवा, हात सरळ ठेवा. तुमच्या कशालाही धक्का लागला तर मी जबाबदार आहे, अजिबात तुम्ही घाबरायचं नाही, एकदम व्यवस्थित बसायचं. आणि तुम्ही चला बोटाला सर, तुमच्या बोटाला अजिबात पहिलं जसं दुखत होतं का तसं दुखणार सुद्धा नाही. ही ताकद आयुर्वेदाची आहे. चला मी इकडं माझ्याकडे बघा, सगळ्यांनी चौघांनी एकदाच ताकद लावायची. सर तुम्ही ह्या पोझिशन मध्ये उभारताना तुम्ही पाठीमागचे पाठीमागचे सर, हा चला सगळ्यांनी ताकद एकदाच लावायची. एक दोन तीन. एकदा टाळ, जोरदार टाळ्या वाजवा. आता आला अनुभव सर, एक मिनिट सर, बसा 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 बसा. आता आला अनुभव, तुम्हाला विश्वास वाटला. अजून एकदा ह्याच्या ह्याच्यापेक्षा जास्त वर जाते, एक पाच मिनिट सुद्धा सुद्धा वर थांबू शकता. बोटाला काही झालं का सर? आता ह्याच्यापेक्षा वर जाते. चला एक दोन तीन. वर लागला.